हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण विदर्भातील एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, तर पाटवडी रस्सा त्याची मी रेसिपी बनवत आहे. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये 4 चमचे तेल गरम करत ठेवले. तर आपल्याला तेल थोडंसं जास्तच लागणार आहे या रेसिपीसाठी. आणि तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 1 चमचा जाडसर कुटलेला लसूण आहे आणि त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. ते छान असं सगळं आपण परतवून घेतलं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर. तर ही कलर आणि थोडीशी तिखट हे दोन्ही मिळून अशी मिरची पावडर आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि हे सगळं आता आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे पाणी. तर मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि ही जी वाटी घेतले तर आपल्याला सेम कोणतंही असं भांडं घ्यायचं आहे की त्यानंच आपल्याला पाणी मोजायचं आहे आणि सेम प्रमाणात त्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर मी 1 वाटी पाणी घातलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये 1 वाटी बेसन मी हळूहळू थोडं थोडं करत घातलं आहे, कारण त्याच्या गाठी होऊ नयेत म्हणून. आणि विस्करनं ते एकसारखं हलवून घेतलेलं आहे जोपर्यंत त्याच्या पूर्ण गाठी मोडत नाहीत तोपर्यंत. तर बघू शकता विस्करने हलवल्यामुळं ना त्याच्यामध्ये बिलकुल अशा गाठी पडल्या नाहीत. तर आता ते एकदा थोडंसं मिक्स करून झालं की नंतर मी विस्कर काढून मग चमच्याने मिक्स करून घेत आहे. तर आता हे सगळं एकजीव करून झाल्यानंतर आपण त्याला वाफ देऊन घेणार आहोत. तर साधारणतः मी हे 1 मिनिटभर परतवून घेतलं आहे असंच छान असं ते बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या मसाल्यासोबत. आणि त्यानंतर मी त्यावर ठेवलेलं आहे झाकण. तर झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं आपल्याला अगदी लो टू मीडियम गॅसवर वाफ देऊन घ्यायची आहे. आणि बघू शकता आता कढईपासून बेसन पीठ वेगळं व्हायला लागले, म्हणजे आपलं बेसन पीठ शिजलेलं पण आहे. तर आता ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपण त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर ते गरम आहे तर मी चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घेते आणि जरा नॉर्मल आपल्याला त्याला हात लावता येईल इथपर्यंत झालं की नंतर ते मी हाताच्या साहाय्यानं छान असं पसरवून घेणार आहे. तर आता ही आपल्याला याच्यापासून वडी बनवायची आहे. तर आता ती वडी तुम्हाला कितपत जाड पातळसर हवी त्या प्रमाणात तुम्ही ते थापून घेऊ शकता. कोणाला जाड आवडतात, कोणाला पातळ. तर मी पूर्ण ताटभर अशी ती वडी पसरवून घेतलेली आहे, तर बघू शकता. आणि आता त्यावर आपल्याला घालायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली त्यावर भरपूर आणि हे सुकं खोबरं आहे ते किसून घातले, तेही आपल्याला भरपूर घालायचं आहे. आणि आता ते थोडंसं त्या पिठाला चिकटण्यासाठी म्हणून मी हातानं ते प्रेस करते. आणि आता ते सगळं झाल्यानंतर आपल्याला याच्या आता गरम असतानाच जरा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता मी त्याच्या वड्या पाडून घेत आहे.
तर अगदी इझिली त्याच्या वड्या पडतात, कारण तेलाचं प्रमाण आपण थोडंसं जास्त वापरलं त्यामुळे ते स्टिकी होत नाही अजिबात आणि पीठही छान असं शिजलं गेलं आहे, त्यामुळे ते सुरीला वगैरे पण बिलकुल असं चिकटत नाही. तर मी आता वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता मी एक तुम्हाला काढून दाखवते, अगदी सहज प्लेटपासून वडी सेपरेट होती आहे. तर त्यानंतर आता हे आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 कांदे, 1 टोमॅटो, थोडंसं सुकं खोबरं आहे आणि कोथिंबीरीचे देठ आहेत. तर कोथिंबीर आणि लसूण सोडून आपण बाकी सगळे जिन्नस जे आहेत ते थोड्या तेलावर भाजून घेणार आहोत. तर छान मी खमंग असं ते सगळं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ते वाटण्यापुरतं म्हणून घालायचं आहे आणि छान अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी बारीक अशी त्याची पेस्ट रेडी झालेली आहे. त्यानंतर वड्या पण तुम्ही बघू शकता, मी आता ते थंड झाल्यानंतर सगळ्या सेपरेट काढून घेतलेल्या आहेत. तर अगदी इझिली प्लेटपासून वड्या वेगळ्या होत आहेत. तर खूप छान अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तर आता त्यानंतर आपण फोडणीची तयारी करू. तर आपण त्यासाठीचा रस्सा बनवतोय. तर गॅसवर मी परत एक कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये मी 3 चमचे तेल घालणार आहे. म्हणजे छान अशी त्याला तरी वगैरे येईल म्हणून मी तेल थोडंसं जास्तच वापरलं. तर 3 चमचे तेल मी गरम केले. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि आपला वाटलेलं वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला तेलावर छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. बघू शकता त्याचं तेलही सेपरेट व्हायला लागले आणि मिक्सरच्या जारला जे काही मसाला लागलेला होता तर तो मी पाणी घालून थोडंसं तेही पाणी मसाल्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता मसाला परतवून झाला की नंतर त्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घातलेले आहे. तर आपण वडीमध्ये वडीसाठीचं मीठ आणि तिखट हे दोन्ही घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला रश्श्यापुरतंच हे घालायचं आहे. त्यानंतर घातलेले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा मसाला सगळा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीनं रश्श्याची टेस्ट खूप छान येते, तर त्यामुळं आपण जेवढी कसुरी मेथी वापरू तेवढी छानच. तर बघू शकता आता आपल्या मसाल्यातून तेल सेपरेट व्हायला लागले, आपला मसाला पूर्णपणे भाजून रेडी झाला आहे. तर त्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे 2 ग्लास पाणी. तर आता हे आपल्याला उकळवून छान असा त्याचा रस्सा बनवायचा आहे. तर आता ते तुम्हाला किती प्रमाणात रस्सा बनवायचा आहे, किती लोकांसाठी, तर हे मी साधारणतः 4 लोकांसाठी बनवलेला आहे. तर त्यामुळे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे, पण नंतर तो रस्सा मी बऱ्यापैकी आटवून घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही असा थोडासा घट्टसरच ठेवलेला आहे. त्यानंतर मी तो रस्सा प्लेटमध्ये काढून घेते. तर खूप छान अशी रेसिपी आहे. तुम्ही तरीसुद्धा बघू शकता किती सुंदर अशी आलेले आहे आणि टेस्ट तर अगदी जबरदस्त आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. तर ही पाटवडी रस्सा याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.